नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आमच्या Suvarna Nivas Vlog या यूट्यूब चॅनलवरती. आणि तुम्ही पाठीमागं पाहू शकता की मी आलेलो आहे रानामध्ये आणि पाठीमागचा परिसर बघू शकता तुम्ही. बघा, माझ्या पाठीमागं दिसत असेल तुम्हाला शेती. हे बघा, इथं म्हशी पण चारतात बघा, दिसल्या का? चालू आहे आपण रानामध्ये. आणि मित्रांनो, आपण शेतीविषयक कामासाठी आता हे दिवस आहेत पावसाळ्याचे चालू, काहीतरी कामानिमित्त आपण रानामध्ये येतो. आणि आता चालू आहे बघा श्रावण महिना आणि सारख्या श्रावण सरी अशा म्हणजे बरसतच असतात. तर आपण येतो रानामध्ये ना, आपल्यापाशी काहीच नसतं आणि पाऊस चालू होतो आणि मग आपण भिजतो. आपला मोबाईल असेल, मोबाईल भिजतो, आपण भिजतो. तर आणि आपल्याला रानामध्ये काही कुठं झाडं पण नसतात किंवा आणि पावसाळ्यात तर मी म्हणतो झाडाखाली थांबायचंच नाही. कुठं जर असं घरं वगैरे असेल त्या घराचा आसरा घ्यायचा, पण असं जाऊन कुठं झाडाखाली अजिबातच उभं राहायचं नाही बघा. तर तेच आपण आज दाखवणार आहोत की असं रानात किंवा शेतात आपण चाललो आहे आणि आपल्यापाशी दोन ते तीन वस्तू अशा एकदम आपल्या गरजेच्या जवळ ठेवायच्यात बघा. तर त्या कोणत्या कोणत्या वस्तू आहेत मी तुम्हाला दाखवतो, कारण एमर्जन्सी असा पाऊस आला आपण भिजणारच आहोत, आपल्यापाशी मोबाईल असतो, पैसे असतात. मग आपलं आणि पैशाचं आणि मोबाईलचं संरक्षण कसं करायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, त्या तीन वस्तू कोणत्या कोणत्या असाव्यात आपल्याजवळ तर तुम्हाला सांगतो. आणखीन पण भरपूर म्हणजे आपण जवळ बाळगू शकतो, एखाद्या छोट्याशा पिशवीमध्ये आणू शकतो आपण ह्या रानामध्ये येताना. तर त्या वस्तू आहे आपलं एक पोतं आहे बघा. हे युरियाचं पोतं सहजपणे कुठं पण उपलब्ध होतं. आपण शेतामध्ये युरिया टाकतोच, त्या युरियाचं पोतं आणि अशा एक किंवा 2-3 कॅरीबॅग आपल्याला पुरेसे होतात बघा, मोबाईल ठेवण्यासाठी आणि पैसे ठेवण्यासाठी. तर चला बघू आपण ह्याच्यापासून आपण पावसापासून आपलं कसं संरक्षण केलं जाऊ शकतं ते आपण तुम्हाला दाखवतो आता. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, ही जी एक कॅरीबॅग आहे, आपण 2 कॅरीबॅग आणल्यात. पहिली कॅरीबॅग आहे ते आपण ह्याचा उपयोग असा करू शकतो की हे बघा तुम्ही, आणि हे असं पाठीमागं गुंडाळून आपण डोक्यामध्ये घालू शकतो, म्हणजे जेणेकरून जरी पावसाचं पाणी आलं तरी हे आपल्या कॅरीबॅगवरून बाहेर जाऊ शकतं, आपल्या डोक्यात किंवा केसात मुरू शकत नाही आणि आपल्याला सर्दी होण्यापासून वाचवलं जातं. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे बघा. दिसतंय तुम्हाला मोबाईलमध्ये, याच्यावर किती पण पाणी वाहता काही होऊ शकत नाही, किती पण काय पण असू द्या, किती पण पाऊस येऊ द्या, तुमचं 100% डोक्याचं संरक्षण होणार. तर हे कसा आवडला तुम्हाला जुगाड बघा. आणि दुसरी कॅरी बॅग आपली, तर ही दुसरी कॅरीबॅग कशासाठी आपण घेतली, तर आपला मोबाईल असतो आपल्याजवळ. आता प्रत्येकाजवळ मोबाईल आहेच, तर तो मोबाईल आता पावसामध्ये भिजणारच, भिजल्यानंतर आपलं नुकसान होणार आहे. त्या आपलं जे होणारं नुकसान टाळण्यासाठी आपण ही कॅरीबॅग आणलेली आहे. तर ही कॅरीबॅगमध्ये आपण असा मोबाईल ठेवायचा आणि ह्याला 2-3 अशा गड्या घालायच्या आणि डायरेक्ट आपल्या खिशात ठेवून टाकायचा. आपल्या मोबाईलचं व्यवस्थितपणे संरक्षण होऊन जाईल बघा. ते कसं काय आवडलं तुम्हाला जुगाड? आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हे तिसरा जो आपला जुगाड आहे मित्रांनो, हा आहे पोत्याचा. युरियाचं पोतं आहे आपलं. आणि ह्याच्यापासून तुम्ही म्हणता ना आता की ह्याच्यापासून पावसापासून कसं वाचायचं, बरोबर आहे. तुम्ही असं घेऊन घेतलं तरी भिजणारच आहे, असं डोक्यात घालून तुम्हाला काय दिसणार नाही कुठं चाललं आहे ती, बरोबर आहे का? तर त्याच्यासाठी एक सोपी पद्धत आहे मित्रांनो, ही खास गावाकडेच टेक्निक आहे उपलब्ध आणि शेतकऱ्यांकडं. आपण खेडेगावात राहतो म्हणून आपल्याला माहिती आहे, लहानपणापासून आपण हा जुगाड करत आलो. आपल्यापाशी काही छत्री नसते रानात, आपल्यापाशी एकदम गावठी पद्धत म्हणजे हो का, हे बघा हे पोतं आहे आपलं, असं दिसलं का तुम्हाला पोतं? हे इकडून पोत्याचं तोंड आहे बघा. तर पोत्याचं तोंड आपण खाली ठेवायचं, वरती नाही ठेवायचं, ह्यात पाऊस जाऊन बसून. तर हे काय करायचं, उलटं करायचं, जिकडून शिवलेली बाजू आहे तिकडं, ह्या बघू शकता मित्रांनो. आणि हे मधोमध असं पकडायचं हो का, इकडून आणि इकडून. आणि ह्याची काय करायचं, हे असं असं करायचं. हे असं करून आपल्याला काय करायची, ह्याची कोप तयार करायची बघा मित्रांनो. हे अशी कोप केली आपण, दिसली का तुम्हाला कोप केलेली? हे टोपीसारखं दिसलं का? तर हे अशी कोप म्हणजे टोपी करायची आणि हे असं ठेवायचं. ही झाली आपली टोपी तयार. आणि ही टोपी आपण पावसाळ्यात ही डोक्यात अशी घालू शकतो. दिसली तुम्हाला? दिसली का? कशी वाटली टोपी आपली? तर ही अशी टोपी घालायची आणि आपण पोतं जरा मोठं घ्यायचं आहे, आपलं थोडंसं छोटं पोतं आहे, युरियाचं पोतं मोठं असतं बघा, आपलं भरपूर संरक्षण करतं ती हो का. हे आपल्याला म्हणजे डोक्यावर पण पाण्या नाही राहू शकत. आणि ज्या ज्या साईडने पाऊस आहे, समजा इकडून पाऊस आहे पाठीमागच्या साईडने, तर असं करून खाली बसायचं, झाडाखाली बसायचं नाही, आपल्या मोकळ्या रानात असं बसायचं. आणि जिकडं पाऊस आहे तिकडं पाटण करून बसायचं. एकही थेंबाने आपण वल्ल होऊ शकत नाही, तुम्ही बघू शकता. हे डायरेक्ट असं खाली बसायचं. तर बघितलं ना मित्रांनो, हे आपली टोपीच म्हणजेच ह्याला आपल्या इकडच्या खेडेगावातल्या भाषेत ह्याला घोंगतं म्हणतात बघा, घोंगतं.
खेडेगावातल्या लोकांनी बघितलं तर त्यांना लगेच लक्षात येईल. गुरामागं, शेळ्यांमागं हे सगळ्यात उपयोगी आहे. उन्हाचं सुद्धा करू शकतो आपण, पण उन्हाचं कसं आहे, आता हे पोतं जे आहे ते तापतं, गरम होतं, त्याच्यामुळं ह्याचा उपयोग होत नाही. ह्याच्यासाठी आपण टॉवेल किंवा एखादी शाल असेल आणि थोडीशी वल्ली करून वापरले ना, म्हणजे गार पण लागतं आणि रानामध्ये भरपूर गार हवा असते बघा, म्हणजे हवा चालूच असते किती जरी उन्हाळा असला तरी. मग त्या हवेने परत आपण ते भिजवल्यामुळं जे आपण शाल किंवा एखादे टावेल आहे त्याचं गोंगटं बनवलेलं असतं, तर हवेने एकदम गार हवा येते आपल्याला, अजिबात उकडत नाही त्याने किंवा गरम लागत नाही किंवा ऊन लागत नाही. तर बघा कसं काय वाटते शेती, मस्तपैकी छान आहे का नाही, हिरवीगार पावसाने मस्त झालं आहे बघा सगळीकडं. आणि इथं बघा आपले मित्रमंडळी इथं बसलेत. कोण आहेत, कोण आहे रे, काय नाव आहे तुझं बाळा?
साकीब तांबोळी.
साकीब तांबोळी. आणि तुझं?
सोहम सुभाष शिंदे.
सोहम सुभाष शिंदे.
सुभाष शिंदे.
बर, आणि काय करता इकडे तुम्ही?
पतंग उडवतोय.
पतंग उडवताय होय. तर बघू शकता मित्रांनो, काय ते पतंग उडवत बसले ते रानात येऊन. तिकडं आहे वरती पतंग, आता दिसते का नाही काय माहिती, ऊन पण आहे भरपूर. आणि शाळा नाही करा आज?
सुट्टी.
कशाची?
गोपाळ ह्याची, गोकुळची.
गोकुळ
दहीहंडी.
दहीहंडीची.
दहीहंडीची सुट्टी आहे म्हण ना, गोपाळ काला म्हण ना.
हा, गोपाळ.
काय म्हणायचं?
गोपाळ काळा.
हां, तर चला बाय मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपला जर जुगाड तुम्हाला आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला बाय.